गणपती बाप्पा मोरया,पुढ़च्या वर्षी लवकर या या गजरात मोठ्या उत्साहात बाप्पांना निरोप. कोल्हापूर उत्साही आणि चैतन्य वातावरणात पारंपरिक वाद्याच्या कोल्हापूरवासियांच्या मोठ्या उत्साहात साऊंड सिस्टीमच्या दणदणाटात गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या च्या गजरात भक्तिभावात बाप्पांना मंगळवारी निरोप देण्यात आला. प्रथम मानाच्या तुकाराम माळी तालीम मंडळाच्या गणेश मूर्तीचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करून ढोलताशांच्या गजरात मिरवणुकीस सुरुवात झाली. या मिरवणुकीत विविध मंडळे, झांज पथक, लेझीम, ढोल ताशा आदी पारंपरिक वाद्याचा गजर अनेक महिला व पुरुष आकर्षक पोशाख करून सहभागी झाले होते. काही ठिकाणी किरकोळ वादावादीचे प्रसंग वगळता मिरवणूक शांततेत पार पडली. या पोलीस बंदोबस्तात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला होता. रात्री बाराच्या पुढे पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या सूचनेनुसार सर्व साऊंड सिस्टीम बंद करण्यात आल्या होत्या. ही मिरवणूक चोवीस तास चालू होती. पापाची तिकटी येथे पहाटे साडेचारच्या सुमारास शहीद भगतसिंग फ्रेंड सर्कल आणि व्हाईट आर्मीच्या गणेश मूर्तीची पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या हस्ते आरती करण्यात आली. सकाळी आठच्या सुमारास इराणी खान येथे शेवटच्या गणेश मूर्तीचे विसर्जन झाले. यावेळी कोल्हापूर महानगरपालिकेच्या आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. पोलीस प्रशासनाने मिरवणुकीचे दोन तीन महिने अगोदरच योग्य नियोजन केले होते. महत्त्वाचे मार्ग येण्या जाण्यासाठी अलग केल्यामुळे गर्दीला काबू करता आले. या मिरवणूक मार्गावर दोन हजार पाचशे पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलिसांनी मिरवणुकीत सर्वसामान्य लोकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घेतली होती. पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित, शहर उप अधीक्षक अजित टीके, करवीरचे सुजितकुमार क्षीरसागर, जिल्हा शाखेचे पोलीस निरीक्षक तानाजी सावंत आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांच्यासह सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी बंदोबस्तात मिरवणूक संपेपर्यंत होते. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.